आपण बघत आहात News मराठी ताजा खबर, जगाच्या एक पाऊल पुढे. वैनगंगा बहुउद्देशीय विकास संस्था साकोली येथे आज दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोज रविवारला नवजीवन विद्यालय नागझिरा रोड साकोली येथे ज्येष्ठ वरिष्ठ पत्रकार वक्ते व वैचारिक लेखन डॉक्टर उदय निरगुडकर यांच्या प्रमुख उपस्थित पत्रकार सन्मान सोहळा व व्याख्यान पार पाडण्यात आले. यावेळी डॉक्टर निरगुडकर यांनी संपूर्ण पत्रकारांना आपल्या मातृभूमीचा इतिहास व महाराष्ट्रातील संस्कृतीची जाणीव व्हावी व मायबोली मराठी या भाषेचा जास्तीत जास्त प्रचार व प्रसार व्हावा यासाठी संपूर्ण पत्रकारांनी प्रयत्न करावे असे मोलाचे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे आयोजन वैनगंगा बहुउद्देशीय संस्थाचे अध्यक्ष डॉक्टर सोमदत्त करंजेकर यांनी केले. यावेळी डॉक्टर सोमदत्त करंजेकर यांनी सुद्धा आपल्या भाषणातून संपूर्ण पत्रकारांना मोलाचे मार्गदर्शन केले व पत्रकारांचे आधुनिक युगात काय महत्त्व आहे हे पटवून दिले. या कार्यक्रमामध्ये संपूर्ण पत्रकारांना शाल, श्रीफळ व ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाला मुख्याध्यापक नरेंद्र महाराज, संस्थानचे अध्यक्ष के डी लांजेवार सर, पालांदूरचे उपमुख्याध्यापक नवखरे सर इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
ते धाडस, ते धैर्य आमच्यामध्ये आहे का? त्यासाठी लागणारी किंमत आम्ही मोजण्याची तयारी दाखवू शकतो का? तेवढी विश्वासार्हता, लोकांचा विश्वास आम्ही संपादन केलाय का? तेवढी त्यांच्या आयुष्यातली स्पेस आम्ही ऑक्युपाय केली आहे का? हा सगळा विचार करायची गरज आहे. याचं कारण वृत्तपत्र म्हटलं की त्याच्यावर दबाव येणार हे उघड आहे. स्वतःच्या विरोधात लिहिणारं वृत्तपत्र किंवा बातमी दाखवणारं न्यूज चॅनल आवडणारा राजकीय नेता आजपर्यंत तरी माझ्या पाहण्यात नाही. तुमच्या पाहण्यात असेल तर सांगा की अरे विरोधातली बातमी लावल्यानंतर येऊन तुमचं अभिनंदन करतो, अरे वा आज माझी चांगली पोलखोल केलीस, माझं भ्रष्टाचाराचं किंवा आणखीन काही जी काही प्रकरण असतात ती चांगली दाखवलीस बरे, असं म्हणणारे राजकारणी हे आपल्याकडे आहेत का? सोळाशे नव्वद साली पहिल्यांदा वृत्तपत्रावर हल्ला झाल्याची बातमी मी वाचलेली आहे. म्हणजे ज्यावेळेला सोळाशे ऐंशी ला शिवाजी महाराजांचं निधन झालं, सोळाशे एकोणनव्वद ला संभाजी महाराजांची हत्या झाली, सतराशे सात ला औरंगजेबाची कबर इथेच मराठ्यांनी खणली, सतराशे सत्तावन्न ला प्लासीची लढाई झाली, अठराशे अठरा ला पेशवाई आणि पेशव्यांचं इंग्रजांचं शेवटचं युद्ध झालं आणि आपण कायमचे गुलाम बनलो, कायमचे म्हणजे दीडशे वर्षाकरता. अठराशे सत्तावन्न ला स्वातंत्र्याचं पहिलं युद्ध झालं आणि बरोबर शंभर वर्ष नव्वद वर्षानंतर एकोणीसशे सत्तेचाळीस ला स्वातंत्र्य मिळालं. इतका जुना इतिहास आहे. मी तुम्हाला अशा करता सांगतोय की त्या सोळाशे नव्वद मध्ये इंग्लंडमधल्या.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.